कमाल माणूस ही रचना आहे श्रीयुत अनिल आत्माराम उदावंत सर, अहमदनगर सावेडी यांची. चला तर मग ऐकूयात. पैसा पैसा वेचित जगतो हमाल माणूस, पैशाविन जो टेचीत जगतो कमाल माणूस. बेभानाला भानच नसते सभोवतालचे, परिस्थितीच्या रेट्याखालती हलाल माणूस. आत्मभान वा स्वाभिमानही विसरून जातो, लाचार होतसे पैशासाठी जहाल माणूस. तुडुंब भरल्या मोहामध्येच बुडून जातो, पैशासाठी इमान विकतो खुशाल माणूस. जाणत अथवा मानत नाही सत्य काय ते, मौन राखतो विचारतो ना सवाल माणूस. माणुसकी अन प्रेम जयाचा स्थायी भाव तो, दैत्य अचानक बनून येतो मवाळ माणूस. कितीदा चुकतो आणिक मुकतो आनंदाला, जगण्यातली विसरून जातो धमाल माणूस. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.